नमस्कार, मी गोविंदा पाटील, नुझीविडू सीड्स limited या कंपनीचा प्रतिनिधी. तर अ, आम्ही गेल्या चार दिवसापासून AGROWORLD या अ, कृषी प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला होता. नुझीविडू सीड्स या कंपनीविषयी सांगायचं म्हटलं तर गेल्या पन्नास वर्षापासून नुझीविडू सीड्स ही बियाणं क्षेत्रामध्ये काम करणारी कंपनी आहे. नुझीविडू सीड्स सर्व शेतकरी बंधूंना परिचित आहे. तर नुझीविडू सीड्स कापूस बियाणे, मका बियाणे तसेच भाजीपाला बियाणे याच्यामध्ये काम करत असते. तर आम्ही प्रदर्शनामध्ये नुझीविडू सीड्सचे कापूस अ, कापूस बियाण्याचं आणि त्यासोबत मका बियाणं याच्याविषयी आम्ही स्टॉल लावलेला होता. तर अ, गेल्या वर्षाच्या तुलनेने यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आमच्या उत्पादनाविषयी सखोल माहिती घेतली. त्यामुळे ॲग्रोवर्ल्ड ॲग्रोवर्ल्डचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी असं एक चांगलं एक्झिबिशन इथे आयोजित केलं, त्याबद्दल आम्ही ॲग्रोवर्ल्डचे आभार व्यक्त करतो आणि ॲग्रोवर्ल्डतर्फे असेच नवनवीन उपक्रम याच्यापुढे अ, घेत राहावं हे आम्ही त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.